नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले education here YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभाग भरतीच्या संदर्भाने महत्त्वपूर्ण सराव प्रश्नपत्रिका सिरीज पाहणार आहोत. त्याच्यामध्ये एकूण प पंचवीस प्रश्न आहेत, ते पन्नास गुणांसाठी प्रश्न असणार आहेत. तसेच अधिक माहितीसाठी देखील आपल्याला आपल्या चॅनलवर भरपूर सराव प्रश्नसंच उपलब्ध आहेत की जे आपल्याला आरोग्य विभाग भरतीच्या दृष्टीने खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहेत, ते देखील आपण चॅनलला भेट देऊन पाहू शकता. चला मग सुरू करूया. दहा सेकंदामध्ये आपल्याला उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करायचं आहे. पहिला प्रश्न आहे, हत्तीरोगावरील उपचारासाठी खालीलपैकी कोणते औषध वापरले जाते? त्याचे पर्याय आपल्यासमोर आहे. तर त्याचं उत्तर आहे, हत्तीरोग उपचारासाठी डायइथाईल कार्बामेझिन हे औषध वापरले जाते. तर हत्तीरोगावर डायइथाईल कार्बामेझिन, हॅट्राझान, आयव्हरमेक्टिन आणि अल्बेंडाझॉल ही औषधे सध्या उपलब्ध आहेत. दुसरा प्रश्न आहे, यांनी पोलिओची मुखामार्गे लसीकरण पद्धत शोधून काढली आहे. कोणी शोधून काढलेली आहे ती मुखामार्गे लसीकरण पद्धत? तर त्याचं उत्तर आहे अल्बर्ट सबिन यांनी मुखामार्गे लसीकरण पद्धत शोधून काढलेली आहे. तर जोन साल्क यांनी एकोणीसशे बावन्न साली पोलिओची लस यशस्वीरित्या शोधून काढली. या पद्धतीत लस म्हणजे मेलेल्या जीवाणूंचा संच वापरला गेला. हे जीवाणू शरीरात स्नायूमार्फत टोचून दिले जात होते, परंतु नंतर मग अल्बर्ट सबिन यांनी मुखामार्गे लसीकरणाची पद्धत शोधून काढली आहे. तिसरा प्रश्न, केंद्रीय अन्न संशोधन संस्थेची स्थापना कधी झाली? उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करायचं आहे. या संस्थेची स्थापना कधी झाली? तर त्याचं उत्तर आहे, केंद्रीय अन्न संशोधन संस्थेची स्थापना एकोणीसशे पन्नास साली झालेली आहे. पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. तर कर्नाटक राज्यातील म्हैसूर येथे हे संस्था स्थित आहे. म्हणजेच केंद्रीय अन्न संशोधन संस्था अन्न तंत्रज्ञान या विषयावर हे मूलभूत आणि उपयोगी संशोधन करणारी संस्था आहे आणि एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे पन्नास साली याची स्थापना झालेली आहे.
सहावा प्रश्न आहे, चंडीपुरा रोग कोणत्या प्रकारचा आहे? त्याचे पर्याय आपल्यासमोर आहे. त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करायचं आहे. चंडीपुरा रोग कोणत्या प्रकारचा आहे? तर चंडीपुरा हा रोग विषाणूजन्य रोग आहे. सातवा प्रश्न, सन टिंबटिंबमध्ये सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम सुरू करण्यात आला. तर सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम कधी सुरू करण्यात आलेला आहे? तर तो एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीमध्ये सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम सुरू करण्यात आला. पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. आठवा प्रश्न आहे, कोणती लस डाव्या खांद्यावर कातडीमध्ये टोचतात? तर कोणती लस ही डाव्या खांद्यामध्ये कातडीमध्ये टोचतात? तर ती आहे बी सी जी लस ही डाव्या खांद्यावर कातडीमध्ये टोचतात. नवा प्रश्न, गर्भाशय मुखाच्या कर्करोगाविरुद्ध चौदा ते अठरा वयोगटात मुलं मुलींनी कोणती लस घ्यायला हरकत नाही? तर त्याचे पर्याय आपल्यासमोर आहेत. त्याचं उत्तर कमेंटमध्ये कमेंट करा. त्याचं उत्तर आहे. दहावा प्रश्न आहे, सुधारित राष्ट्रीय उपचार पद्धती कधी अंमलात आली? त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. सुधारित राष्ट्रीय उपचार पद्धती कधी अंमलात आली? तर त्याचं उत्तर आहे दोन हजार तेरा साली ही पद्धत अंमलात आलेली आहे. अकरावा प्रश्न, टेमिफॉस हे ऑर्गॅनोफॉस्फेट मिश्रण हिवताप नियंत्रणासाठी खालीलपैकी कोणत्या प्रकारे वापरले जाते? त्याचे पर्याय आपल्यासमोर आहेत. तर ते मिश्रण डासाळी प्रतिबंधक म्हणून वापरले जाते. बारावं, कोणत्या वर्षी पाणी प्रदूषण प्रतिबंध व नियंत्रण कायदा संमत करण्यात आला? त्याचे पर्याय आपल्यासमोर आहेत. तर एकोणावीसशे चौऱ्याहत्तर साली पाणी प्रदूषण प्रतिबंध व नियंत्रण कायदा संमत करण्यात आलेला आहे. तेरावा प्रश्न, मुलांच्या वाढीसाठी आणि कृ कृमी प्रतिबंधासाठी पाण्यात उकळून हे पाणी मुलांना प्यायला द्यावे. तर पाण्यामध्ये काय उकळून द्यायचं आहे की मुलांच्या वाढीसाठी व कृमी प्रतिबंध होणार आहे? तर वावडिंग पाण्यामध्ये उकळून ते मुलांना पाणी प्यायला द्यायचं आहे. चौदा प्रश्न, पाण्यात किती क्लोरीन आहे हे कोणत्या टेस्टद्वारे समजते? पाण्यामध्ये क्लोरीनचे प्रमाण हे कोणत्या टेस्टद्वारे समजते? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ओ टी टेस्टद्वारे समजते. ओ टी म्हणजेच ऑर्थोटॅल्युडिन चाचणी. पंधरावं, कीटकनाशक प्रक्रिया केलेली मच्छरदाणी वापरण्याच्या कार्यक्रमामध्ये कोणते कीटकनाशक वापरले जाते? तर त्याचे पर्याय आपल्यासमोर आहेत. त्याचं उत्तर आहे डेल्टामेथ्रिन. सोळावं, पाणी शुद्धीकरणासाठी खालीलपैकी कोणता पदार्थ वापरला जातो?
त्याचे पर्याय आपल्यासमोर आहेत. पाणी शुद्धीकरणासाठी तुरटी वापरली जाते. सतरावा, अतिसारामुळे शरीरातील पाणी कमी झाल्यामुळे खालीलपैकी कोणता उपचार केला जातो? अतिसारामुळे जेव्हा पाणी शरीरातील कमी होतं त्यावेळेस कोणता उपचार वापरला जातो? तर तो पर्याय आहे उत्तर क्रमांक एक, ओरल रिहायड्रेशन सोल्युशन वापरले जाते. अठरावा प्रश्न, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ न्यूट्रिशन कोठे आहे? त्याचं उत्तर कमेंट्समध्ये कॉमेंट करायचं आहे. तर नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ न्यूट्रिशन हे हैदराबाद या ठिकाणी आहे. एकोणावीसावा प्रश्न, वाळवंटी माशीमुळे कोणता आजार होतो? तर वाळवंटी माशीमुळे कोणता आजार होतो त्याचे पर्याय आपल्यासमोर आहेत. त्याचं उत्तर आहे वाळवंटी माशीमुळे काळा आजार होतो. विसावा प्रश्न, एक लिटर पाणी शुद्धीकरणासाठी किती थेंब मेडिक्लोर वापरतात? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. एकविसावा प्रश्न, अस्कॉर्बिक अम्ल कोणत्या जीवनसत्वास म्हणतात? कोणत्या जीवनसत्वाला ॲस्कॉर्बिक अम्ल असं म्हटलं जातं? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, व्हिटॅमिन सीला ॲस्कॉर्बिक अम्ल म्हटलं जातं. बावीसावा प्रश्न, पाणी शुद्धीकरणासाठी किती टक्के क्लोरीनयुक्त विरंजक चूर्ण वापरतात? पाणी शुद्धीकरणासाठी किती टक्के विरंजक चूर्ण वापरतात? त्याचं उत्तर आहे ते तेहतीस टक्के विरंजक चूर्ण वापरतात. तेविसावा प्रश्न, जन्मदर काढण्याचे सूत्र कोणते? सूत्र आपल्यासमोर दिलेले आहेत पर्यायामध्ये, त्याच्यापैकी जन्मदर काढण्याचं सूत्र कोणतं आहे? त्याचा पर्याय कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचा आहे. त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. चोवीसावा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या तीन घटकांना एकत्रितपणे सातरोग शास्त्रीय त्रिकोण असं म्हणतात? तर कोणाला सातरोग शास्त्रीय त्रिकोण म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कारक, यजमान, पर्यावरण यांना सातरोग शास्त्रीय त्रिकोण म्हटलं जातं. पंचवीसावं, मानवी शरीराचे सामान्य तापमान किती असते? त्याचं पर्याय आपल्यासमोर आहेत. मानवी शरीराचे सामान्य तापमान किती असते? त्याचं उत्तर आहे अठ्ठ्याण्णव पॉईंट चार. सव्वीसावं, टायफस रोगाचा प्रसार कोणामुळे होतो? टायफस रोगाचा प्रसार कोणामुळे होतो? त्याचे पर्याय आपल्यासमोर आहेत. तर टायफस रोगाचा प्रसार हा उवांमुळे होतो, पर्याय क्रमांक तीन. आणि शेवटचा प्रश्न हा आपल्यासाठी आहे, याचं उत्तर कमेंटमध्ये कमेंट करायचं आहे. याचं उत्तर पुढील व्हिडिओच्या सुरुवातीला आपण पाहणार आहोत. मेंदूत निर्माण होणाऱ्या विद्युत लहरींची नोंद टिंबटिंबद्वारे घेतली जाते. त्याचं उत्तर आपण कमेंटमध्ये कमेंट करायचं आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याचा फायदा होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.